जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. बघा आपला कांदा कसा आहे, कांदा कमेंट करून सांगा. इकडं बघा भेंडी, इथं भेंडी उगली नाही बघा, थोडी जास्त चुका पडल्या, थोड्या जास्त कडीचं तास उरलं होतं म्हणून ते चांगलं उगलं. बघा कांदा आपला, कमेंट करून सांगा नक्की आपलं कसं वावर आहे. बघा किती मल्चिंग घातलेली आपण. बघा बघा इकडं हरभरा आहे. हे बघा इकडे शेंगा आहे, वालाच्या शेंगा. बघा शेंगा किती शेंगा लागल्या एका एका झाडाला. बघा हे बघा शेंगा, हे बघू शकता तुम्ही शेंगा आपण कसं. बघा हे बघा शेंगा, हे बघा खाली लोंबलेत काही. इथं वालाच्या शेंगा आहे, इकडं पुढं गहू आहे आणि इकडं भेंडी आपली उन्हाळ्यातली भेंडी लावली आपण, म्हणजे तिचं पोलन करावं लागतं. हे बघा गहू आपला, बघा ओंबे आता किती ठोकर झाले. हे बघा आपलं कडूळ, इथंच आपण पहिला ब्लॉग शूट केला होता. चला तुम्हाला हरभरा दाखवतो. हे बघा हरभरा किती घाटी आहे बघा त्याला. हे बघा किती घाटी आहे त्याला. हे बघा ही सोलार आहे, ही GK कंपनीचं सोलार आहे. बघा ती पाणी किती मारतं, अर्ध भेंडीत लावले पाणी आपण. बघू शकता आपलं सोलार GK कंपनीचं सोलार आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करून मला हे करा, मेसेज करा, मी तुम्हाला नक्की कंपनी निवडण्यास मदत करेन. हे बघा आपला हरभरा इकडं. हे बघा आपला गहू. आपण इकडं पहिले ना हरभऱ्याच्या वावरात सोयाबीन लावली होती, तर सोयाबीन निघली तर आपण आता हरभरा लावला आहे. हरभरा म्हणजे चना. इकडं बघा हे शाळू, इथं शाळूच्या ठिकाणी आपण बोचकाऱ्या लावला होता. हे बोचकारे निघला, मग आपण तिथं शाळू पेरला. बोचकाऱ्या म्हणजे पहाटे सारखा राहतो. हे बघा आपलं हरभरा किती भक्कम आहे ते. हे कडी काठाने हिरवं आहे, तिकडं मधात थोडं वाळा लागलं बघा, आता काढावं लागेल त्याला, चांगलं वाळू द्यावं लागतं मग काढायचं.
सांगा आपला हरभरा कसं आहे कमेंट करून. इथे आपला ब्लॉग संपतोय. तुम्ही मला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तुम्ही करा. फक्त तुम्ही एक जर सबस्क्राईब केलं तर ते माझ्यासाठी खूप भरपूर आहे. फक्त सबस्क्राईब करा. हे बघा आपलं हरभरा पण. सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा.